Maharashtra च्या लाडक्या बहिणीचा, Maharashtra च्या लाडक्या बहिणीच्या देवा भाऊंचा मुख्यमंत्री, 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 मुख्यमंत्री. लिहिलेलं येऊ द्या पूर्ण.
बरं, करायचं BYTE करायचं का?
आम्ही केलंय भाई.
केलंय का?
आपण करून घेऊ घोषणा.
थांबा ना ताई, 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 थांबा ना तसं.
तसं.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. मुख्यमंत्री झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. मुख्यमंत्री झालेच पाहिजे. लाडक्या बहिणीच्या देवा भाऊंचा, लाडक्या बहिणीच्या देवा भाऊंचा.
ताई, नेमकं र-क्ता-ने पत्र कशासाठी लिहिले, काय तुमची मागणी आहे?
Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सत्ता स्थापनेचा दिवस आला. आमच्या देवाभाऊंनी मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जो संघर्ष केलाय, जे जनतेसाठी काम केलेलं आहे, अविरत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष करावा लागला, लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी कुठल्याही त्रासाला किंवा त्या गोष्टीचा विचार न करता Maharashtra च्या जनहिताचं कार्य अविरत चालू ठेवलं. आणि आज ते Maharashtra मध्ये जी महायुतीची सत्ता किंवा महायुतीच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये आमच्या देवाभाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या Maharashtra च्या लाडक्या बहिणींची ही अपेक्षा आहे की त्यांना Maharashtra चं मुख्यमंत्री करावं. याचं पत्र मी माननीय देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री अमितभाई शहा या दोघांना माझ्या रक्ताने मी पत्र लिहिलंय. याच्यामध्ये माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सहकार्य, कारण त्यांनी जे आज Maharashtra मध्ये तुम्ही बघताय, ज्या लाडक्या बहिणी एवढ्या उत्साहामध्ये जशी महायुतीच्या प्रत्येक जागा निवडून आल्या, त्यांचा उत्साह हा खूप जास्त होता. पण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आणल्यात, याच्यामध्ये आमच्या देवाभाऊंचं एक सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना नक्कीच मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार आहेत आणि मुख्यमंत्री पद त्यांनाच मिळावं ही आमची मागणी आहे.